नमस्कार, मी जागृती मोरे, चित्राई रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपल्याला बनवायची आहे बटाट्याची रस्सा भाजी. यासाठी मी गॅसवर कुकर ठेवला, त्यामध्ये दोन ग्लास पाणी घातलं. पाणी गरम झालं आहे. मध्यम आकाराचे तीन बटाटे घेतले. आपल्याला यात वाटाणे मिक्स करायचे आहेत म्हणून थोडे वाटाणे घेतले मी. वाटाणे आपण एका वाटीमध्ये ठेवले आहेत कुकरातच. कुकर बंद केला. कुकर बंद केल्यानंतर याच्या चार ते पाच शिट्ट्या घ्यायच्या आहेत. चार ते पाच शिट्ट्या झाल्या आहेत. वाटी काढून घेतली, त्यामध्ये वाटाणे आहेत. वाटाणे पण छान शिजले आहेत. वाटाणा दाबून बघायचा. वाटाणे छान शिजून गेले आहेत. बटाटे बटाटे पण छान शिजून गेले आहेत. आता बटाट्याची वरची पील आपल्याला काढून घ्यायची आहे. बटाट्याची पील काढल्यानंतर हा बटाटा चिरून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी हा बटाटा चिरून घेते आहे. बटाटे चिरून झाले. शिजलेला वाटाणा, टोमॅटो, कढीपत्ता, चिरलेला लसूण गॅसवर पातेली ठेवली. त्यामध्ये मी आता तीन पळी तेल घालणार आहे. तीन पळी तेल टाकलं. तेल आता छान गरम झालं आहे. लसूण लसूण आपल्याला लालसर होईपर्यंत परतायचा आहे. लसूणचा रंग बदलला. जिरे, तेजपान, लवंग, मिरी, कढीपत्ता, टमाटे सगळं छान परतून घेतलं. हळद रंग येण्यासाठी, धने पावडर, अंबारी मसाला, हा अंबारीचा काळा मसाला आहे, लाल तिखट किंवा चटणी. चटणी आपण आपल्या गरजेनुसार जास्त किंवा कमी घेऊ शकतो. बटाटे बटाटे छान परतून घ्यायचे आहेत. बटाटे परतून घेतले. वाटाणे वाटाणे घालून पण एकदा परतून घेतलं. आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी मी थोडं गरम केलं होतं. गरम पाणी घातलं म्हणजे उकडी लवकर येते. आपल्याला हवे असेल तेवढे पाणी आपल्याला घालायचे आहे. पाणी घालून मस्त परतून घेतले. गॅस फुल ठेवायचा आहे म्हणजे उकडी लवकर येते. खळखळून उकळल्यानंतर आपल्याला गॅस मंद करायचा आहे. चवीनुसार मीठ परतून घेतलं मीठ घालून. भाजी चांगली उकळते आहे खळखळून. आता आपल्याला गॅस मंद करायचा आहे. या ठिकाणी मी गॅस मंद केला. आता ही भाजी वीस ते पंचवीस मिनिटे मंद आचेवर ठेवायची आहे, म्हणजे छान अशी शिजून जाते. वीस ते पंचवीस मिनिटांनंतर भाजी छान अशी शिजून जाते. नंतर तिला ऑइल सुटतं. भाजी जशी नॉर्मल होत जाते तशी तिला तेल येतं वरती. भाजी छान झाली आहे.
गॅस बंद केला मी या ठिकाणी. कोथिंबीर घातली. कोथिंबीर घालून आपल्याला ही भाजी परतून घ्यायची आहे. ही भाजी थोडी नॉर्मल झाल्यानंतर हिला तेल येतं. तुम्ही बघू शकता भाजीला छान असे तेल आले आहे. आता आपण सर्व करू शकतो. ही भाजी आपण पोळी किंवा पुरीबरोबर सर्व करू शकतो. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करा. म्हणजे आपल्याला अशाच नवनवीन रेसिपी बघायला मिळतील. Thank you.